मित्रांनो, आपण आता रायगडाच्या पायथ्याशी रोपवेच्या शेजारी या ठिकाणी आलो आहोत आणि हा एक घरगुती स्टे रूम आहे आणि या ठिकाणी आपल्याला चांगली राहण्याची सोय आहे. जे पर्यटक येतात, रायगड पाहायला येतात किंवा रायगड परिक्रमा करायला येतात, तर तुम्ही इथं काय काय सोय केली आहे?
हा, आमच्या घरात येतात. इथं आम्ही रूमची सोय करतो, परत जेवणाची सोय करतो, राईस प्लेट, झुणका भाकरी, आंघोळीला पाणी देतो, त्यांचं नाश्ता पाहिजे नाश्ता देतो, चहा पाहिजे चहा देतो, त्यांची व्यवस्था चांगली करतो आम्ही.
हां. हां. हां हां. बरं. एका वेळी किती माणसं या ठिकाणी राहू शकतात?
आणि इथं आमच्याकडे 50-60 माणसं राहू शकतात. आमचे स्वतःचे 3 रूम आहेत, आमच्या पुतण्याचे ह्या 3 रूम आहेत, तिकडच्या पुतण्याचं 6 रूम आहेत,
आजूबाजूवाल्यांचे आहेत 6, जावयांचं 2 आहेत.
6 रूम आहेत.
जावयांचं 2 आहेत, ते माझ्या पुतण्याचं दुसरे 2.
मग एकदम एकदम एकूण भरपूर लोक आले तर या ठिकाणी सामावू शकतात?
हा, राहू शकतात.
500 लोक आपली राहू
आज 200 लोक आलेत ना.
200 लोकांना इथं या ठिकाणी सोय आहे.
हाय, इथनं आजूबाजू म्हणजे सगळे आमचीच लोक आहेत ना, सगळ्यांचे रूम आमचे आहेत, तेवढे लोकांची आम्ही सोय करू.
हां हां हां. बरं. कुठल्या कुठल्या सीझनमध्ये किंवा कुठल्या महिन्यामध्ये जास्त पर्यटक येतात किंवा रायगड?
नाताळ, मे आणि दिवाळी.
नाताळ, दिवाळी आणि मी शिवराज्याभिषेक एक 6ला असतो, एक 2 तारखेला, आमचा एक 6 तारखेला झाला, एक 20 तारखेला झाला.
हां.
अशी काही एकच तारीख राहत नाही, आता तो
आता पुढच्या वर्षी 9 तारखेला आहे.
हां.
पण बदलू शकतो.
बरं बरं. आता या ठिकाणी फॅमिली येते किंवा असं त्यांना पण सोय आहे का?
फॅमिली पण येते, पण असे आम्ही जे कपिल येते ना, कपिल ते नाही ठेवत आम्ही.
हां.
कपिल येतं ते आम्हाला नाही, ते आम्हाला नाही, ते आमच्या गावात पण ते झालेलं आहे जरा, म्हणून आम्ही ठेवत नाही.
हां, कपल कपल. हां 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 हां. मग ते असं हां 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 हां.
राहतात
शाळेतल्या मुलांना पण सहलीसाठी इथे या ठिकाणी सोय आहे.
हा हा, आहे.
त्यांना कमी रेट असतो.
कमी रेट असतो. हां, तुझं नाव काय?
माझं नाव अनिश आनंद तावकीरकर.
हां, इथली सगळी माहिती सांग. तुझ्या घरामध्ये काय काय सोय केली जाते?
मग जेवण देतो, रूम देतो, अजून आंघोळीला पाणी देतो,
रूम देतो, आंघोळीला पाणी देतो,
चहा नाश्ता देतो.
चहा नाश्ता सकाळचा.
नाश्ता देतो.
माझं नाव अनिता अनंत तावकीरकर. जे मी घरगुती रूम देते त्याचं नाव आहे केतन अनंत तावकीरकर, केतन निवास, राहणार हिरकणीवाडी, पोस्ट पाचाड, तालुका महाड, जिल्हा रायगड. रायगडच्या पायथ्याशी माझं एक छोटंसं घर आहे, घरगुती रूम काढले, रूम भाड्याने देते. जेवण वगैरे काय लागलं तरीही चुलीवरचं बनवून देतो. पिठलं भाकरी, राईस प्लेट, नॉनव्हेज, जशी ऑर्डर द्याल तसं जेवण भेटेल. सहलही राहू शकते, 200-250 लोक राहतात.
बाबू लागला बोलवले जाईल.
जेवणाचीही सोय करतो त्यांची, राहण्या खाण्यापिण्याची व्यवस्थित पद्धतशीर.
हे बरा
काय पाणी गरम आंघोली, रूममध्ये पाणी, जेवण, फॅमिली राहू शकते 4-5 लोक.
भाऊजींना बोलावले बोलायला.
एका रूमला 10 लोक राहतात आपल्याकडे. मोठे हॉलसारखे रूम आहेत, गाद्या, टॉयलेट, बाथरूम, हातरून पांघरून सर्व व्यवस्थित पद्धतशीर, साबण, टॉवेल वगैरे असतात. नाताल, मे आणि दिवाळी त्याच्यात लोक जास्त असतात. शाळेच्या ट्रिप नातालमध्ये असतात, तेव्हा 200-250 पोरं आपल्याकडे राहू शकतात. त्या पोरांना आम्ही आमचेच रूम नाही, शेजारचेही रूम देऊ शकतो, असे आजूबाजूचेही रूम देतो आम्ही.
तो कोकम कोकम बघतोय.
कारण त्या शेजारी जेवढे रूम आहेत तेवढे आम्ही एकामेकाचे देऊ शकतो, कारण आम्ही 200-250 पोरांना जेवणही देऊ शकतो. तसे आपल्याकडे जेवण करणारेही चांगली माणसं आहेत आणि वाढणारीही पोरं चांगली आहेत आणि चपाती भाकरी जे सांगतात त्या पद्धतीत जेवण पण देतो आम्ही. आणि ना 6 जून राज्याभिषेक, 6 जूनला लोक भरपूर असतात. त्याच टायमाला आपले रूम बुकिंग असतात. आपल्या ओळखीचे लोक डेली दरवर्षी असतात, ते येतात. अंगणात वगैरे पण भरपूर लोक राहतात. रूमचं भाडंही देखील जास्त नाही, 2000 सीझनला आहे, स्लॅब सीझन 1000 रुपये. पावसाळी पाऊस असला 1000, 700, 800पर्यंत रूमही देतो आम्ही. 4-5 लोकांना गरम पाणी वगैरे त्यातच देतो. परत एक राज्याभिषेक तिथीप्रमाणे असतो, ते कोणतीही तारीख असते, पण 6 जूनच्या राज्याभिषेकाला आम्ही स्टॉलही गडावर लावतो. वडापाव, पिठलं भाकरी, पोहे, चहा, नाश्ता जे ते सांगतील, चहा, लिंबू सरबत, कोकम असे वरती गडावर जाऊन आम्ही स्टॉल लावतो.
चॉकलेट, गोळ्या.
दुसरी गोष्ट म्हणजे इथं पाण्याचा सुविधा नाही, तरीही आम्ही लोकांना कितीही लोक येऊ द्या तुमची, तरीही पाणी पुरवतो आम्ही. कसं ते पाणी आम्ही विकत आणतो, पण लोकांची तक्रार कधीही येत नाही आमच्यापर्यंत का आम्हाला पाणी नाही दिलं, का काय आंघोळीला पाणी नाही दिलं, असं कधीही तक्रार आली नाही अजूनपर्यंत.
गाडीने आणतो.
जेवढे 20 वर्षे झाली मी रूम भाड्याने देतो, पण मला अजून कोणताही माणूस असं बोलला नाही का बाबा तुमच्याकडे पाणी नाही भेटत, का तुमच्याकडे जेवण व्यवस्थित नाही भेटत. कारण मी 500-500 लोकांना जेवण कंटिन्यू देत राहते. माझा मोबाईल नंबर 7517682794. दुसराही नंबर घ्या, 9307644151.
आणि घरगुती पद्धतीचं आपल्याला जेवण मिळतं. केतन निवास नावाचं हे स्टे रूम आहे आणि आपण जर कधी रायगडला आला तर या ठिकाणी निश्चित या. या ठिकाणी आपल्याला घरगुती पद्धतीनं तांदळाची भाकरी तुम्ही पाठीमागं पाहताय, मावशी बनवतायत तांदळाची भाकरी आणि जे काही असेल ते शाकाहारी जेवण आपल्याला मिळतं. व्हेज नॉनव्हेज दोन्हीही मिळतं आणि या ठिकाणी तुम्ही अवश्य या, संपर्क साधा. तुम्हाला जो इथला नंबर आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तुम्ही त्यांचे संपर्क साधून तुम्ही रायगडाला येऊ शकता. धन्यवाद.